जाती नंतर आता ते तिथे जाता येत आणि जवळपास सात आठ हजार कोटी रुपयाच्या विकास प्रकल्पांचा सुधारू शकत जाऊद्या ना त्यांच्या दौऱ्याकडे आता कोणाचं लक्ष नाही मी तो कोणाच्या खिचगंडी नाही आहे मणिपूरमध्येच विरोध होतो आहे त्याच्यामुळे प्रधानमंत्र्यांचा दौरा जो आहे त्याच्यावर फार न बोललेलं पण तीन वर्षानंतर त्यापेक्षा गंभीर प्रश्न आहेत गोष्टींवरती लक्ष लोकांचं जाऊ नये म्हणून मग ते अशी उपक्रम साजरे करतात उद्या भारत पाकिस्तान सामना दुबईत खेळवला जातो देशात त्याला विरोध होतो त्यावरचं लक्ष विचलित करायचं म्हणून मग त्यांची जी इव्हेंट मॅनेजमेंट टीम आहे असे कार्यक्रम ठरवतात आम्ही या दौऱ्याकडे फार गांभीर्यानं पाहत नाही जेव्हा गरज होती जेव्हा तिकडे महिलांची नग्न धिंड काढली जात होती रस्त्यावर तरुणांना मारलं जात होतं रस्त्यावर आणून कारगिल युद्धात भाग घेतलेल्या सैनिकी अधिकाऱ्यांच्या पत्नीची विटंबना सुरू होती तेव्हा हे देशाचे प्रधानमंत्री तोंड उघडलं नाही ढोंग आहे सगळं आज दुपारी बारा वाजता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या विषयावर प्रसारमाध्यमांशी बोलणार आहे ज्या महाराष्ट्रात नव्हे तर देशात जिथे जिथे शिवसेना आहे त्या प्रत्येक ठिकाणी भारत पाक क्रिकेट सामन्याचा निषेध करण्यासाठी आंदोलन केलं जात आणि माझं कुंकू माझा देश मेरा सिंदूर मेरा देश हे या अभियान राबवलं जाईल महाराष्ट्रासह देशातून हजारो महिला नरेंद्र मोदींना बैलगावमधील पुसलेल्या सिंदूरची आठवण करून देण्यासाठी घराघरातून सिंदूर पाठवतो साधारण असा एक कार्यक्रम तो आहे करूया ना हा यांच्यामध्ये प्रश्न आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री सक्षम आहेत मुख्यमंत्री एवढे सक्षम आहेत आपले ते कोणताही प्रश्न सहज सोडवू शकतात उपर नरेंद्र निश्चय देवेंद्र प्रश्नच नाही आहेत महाराष्ट्रात आणि देशामध्ये ना म्हणून तर तीन वर्षांनी नरेंद्र मोदी मणिपूरला गेले नाकिस्तान राज्या माझ्या माहितीप्रमाणे लोक भारतात सुद्धा ते मॅच पाहणार नाहीत जे प्रखर राष्ट्रभक्त आहेत प्रखर राष्ट्रभक्त आहेत ज्यांनी तो पेलगावचा हल्ला पाहिलेला आहे अनुभवलाय आणि त्यानंतर जो देश ज्या धक्क्यातून अद्याप सावरलेला नाही असे लाखो कोट्यवधी लोक क्रिकेटप्रेमी असले तरी तो सामना पाहणार नाही कदाचित नरेंद्र मोदी आणि भाजपचे लोकांनी त्यांची मुलं पाहतील जय शहा पाहतील मंत्र्यांची मुलं पाहतील केंद्रीय भाजप राष्ट्रभक्त तो सामना पाहणार नाही तिकीट विकण्याचा प्रश्नच येत नाही कारण जर तिक त्या सामन्यावरती बसलेले चेहरे लोकांना दिसले भारतातले भारतीय

हे सगळे प्रश्न जे आहेत राज्यातल्या अंतर्गत पक्षांतर्गत त्यांच्या अंतर्गत कॅबिनेट अंतर्गत सक्षम आहे मंत्र्यांचे खून पडले तरी मला आश्चर्य वाटणार गँगवार होईल कॅबिनेटमध्ये एक दिवस या विषयावर मी वारंवार सांगतो आहे आणि मी असं सांगितल्याबद्दल मला माओवादी आहेत ते बरं मी सत्य सांगतो ज्या प्रकारचा संघर्ष कॅबिनेटमध्ये चाललेला आहे मग भुजबळ जी असते मग इतर समाजाचे लोक असतील ज्या प्रकारचं सरकारमध्ये जो संघर्ष टोकाचा स्वतः भुजबळ म्हणतात आराजक होईल महाराष्ट्रात आराजक निर्माण होईल असं सांगणं हा सुद्धा माओवादच आहे नाही का मग जनसुरक्षा कायद्याखाली तुम्ही भुजबळांवरती कारवाई करणार आहात काल या मिंदे गटाची लोकं मुंबईच्या पोलीस आयुक्तांना भेटले माझ्यावर कारवाई करा सांगण्यासाठी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा का मी इतकंच म्हणालो महाराष्ट्रामध्ये पराकोटीचा भ्रष्टाचार आणि अनागोंदी वाढले सरकारनं काळजी घेतली पाहिजे नेपाळमध्ये भ्रष्टाचाराने टोक गाठलं म्हणून तरुण मुलं रस्त्यावर आले आणि सरकार उलथवून टाक म्हणून महाराष्ट्रात आणि देशातल्या भ्रष्ट लोकांनी काळजी घेतली पाहिजे याच्यावरती काय देशद्रोहाचा गुण आहे हे नेपाळचं समर्थन करतात नेपाळ हिंदू राष्ट्र आहे हिंदू राष्ट्राचं समर्थन करतो तुम्ही हिंदुत्ववादी आहात ना की मूर्ख लोक आहेत जे सरकारमध्ये बसलेले आहेत किंवा नरेंद्र मोदी आणि अमित शहानी ज्यांना आपला मांडीवर बसलेला आहे बस ब बसवलेलं आहे घटनाबाह्यबद्दल हे मूर्ख लोक आहेत हे फक्त ठेकेदारांकडून पैशाचे व्यवहार करू शकतात मोठ्या प्रमाणात आणि पैशाच्या माध्यमातून सत्ता आणू शकतात किंवा टिकवू शकतात यांना जनतेने मतदान केलेलं नाही एवढं मी वारंवार सांगतो आरक्षणावरून संभ्रम निर्माण झाला आहे इकडं जरंगे पाटील किंवा त्यांचे लोक म्हणतात की आरक्षण भेटले पुष्कळ म्हणतात की भेटले आणि जनतेमध्ये संभ्रम असा निर्माण झाला आहे की आहे। या विषयावरती लोकांनी आत्महत्या आत्महत्या करायला सुरुवात केली आपण इतर ठिकाणी सुद्धा आत्महत्याच्या धमक्या दिलेल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी समोर येऊन जाता जाता मीडिया समोर बोलतात तसं नाही त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली पाहिजे ह्या विषयावर आणि जनतेच्या मनात ज्या शंका आहेत आरक्षणाबाबत मग मराठा असेल ओबीसी असेल अन्य समाज असेल त्या संदर्भातल्या प्रश्नांना त्यांनी सरकारच्या वतीनं अगदी रोखोक उत्तरं आणि पुराव्यासह समोर त्यांनी ते विषय मांडले पाहिजे जाता येता फक्त ते एखादी कॉमेंट पास करून जातात हा एवढा मोठा निर्णय तुम्ही घेतला एक भूमिका घेतलेली आहे त्याच्यावर तुम्ही मतं मागणार आहात भविष्यामध्ये तुम्ही पत्रकार परिषद घ्या जागा नसेल तुमच्या पत्रकार परिषदेला तर आम्ही शिवसेना भवनात जागा घेतो पण या विषयावर पत्रकार परिषद घ्या त्या पत्रकार परिषदेची सगळी व्यवस्था आम्ही करू पत्रकारांचं चहापान आम्ही करू सगळं करू पण तुम्ही मराठा आरक्षण ओबीसी आरक्षण या संदर्भात जो गोंधळ आणि अराजक निर्माण झाला आहे महाराष्ट्रामध्ये त्या संदर्भात तुम्ही जनतेशी संवाद साधा बसा दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी बसावं पाटला जरांगे पाटलांना बोलवा भुजबळांना बोलवा आणि समोरासमोर होऊ द्या तरच या महाराष्ट्रामध्ये शांतता नांदेल आज प्रत्येक समाज अस्वस्थ आहे आणि अशांत आहे आणि संशयाच्या भवऱ्यात आहे त्यांना कळत नाही मी कुठे आहे नक्की जे या राज्याला शोभत नाही आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा सक्षम महान माणूस मुख्यमंत्री असताना सक्षम नेतृत्व त्यांचं आहे त्यांनी ते सांगायला पाहिजे त्यांनी नरेंद्र मोदी पत्रकार परिषदेला घाबरू नये त्यांनी घ्यावी पत्रकार परिषद अरे सक्षम आहेत ना त्यांनी इतके प्रश्न महाराष्ट्राचे सोडवलेले आहेत आता प्रश्न सोडवले पण कारवाई करत नाहीत त्याच्यामुळे सक्षम नेतृत्व अशा प्रकारे महारा देशामध्ये आता मणिपूर चा प्रश्न तीन वर्षे तीन वर्षांनी नरेंद्र मोदी मणिपूरला गेले सक्षम नेतृत्व आहे अत्यंत सक्षम नेतृत्व त्यांना वाटलं ने तीन वर्ष काही करायचं नाही बघायचं नाही जळू द्या लोक मरू द्या लोकांची थिंड निघू द्या महिलांना नग्न नाचू द्या प्रश्न आणून त्यांना ज्या पद्धतीनं नग्नपणे धिंड काढल्या कुठं म्हणा गेली आत्ता साडेतीन तीन, तीन वर्षाने हा माणूस चाललेला आहे त्याच्यामुळे त्यांच्या लोकांना वाटतं भाजपच्या हे सक्षम नेतृत्व आहे अशा प्रकारचं सक्षम नेतृत्व देशात ठिकठिकाणी निर्माण झालं आहे आणि त्याच्यामुळे नेप नेपाळचं मी उदाहरण देतो ते वेगळ्या अर्थांना देतो लोकांच्या संयमाचा अंत पाहू नका इतकंच मी सांगेन त्यांचं आहे मुख्यमंत्र्यांनी बोलावं त्या विषयावर आम्ही कशाकरता बोलावं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पूर्ण बहुमताचं सरकार आहे ना ते म्हणतात लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे आणि जनतेचा आम्हाला पाठिंबा आहे लाखो लाखो मतं वोट चोरी करून त्यांनी मिळवली ना आणि सरकार आणलेलं आहे त्याच्यामुळे या विषयावरती विरोधी पक्षाने का बोलावं माझं जे म्हणणं आहे मगासपासून की मुख्यमंत्र्यांनी एक जाहीर पत्रकार परिषद घ्यावी आणि या सगळ्या प्रश्नांना उत्तरं देऊन त्याची मिनिट्स करा अजित पवारांनी उद्धव काँग्रेसमध्ये अस्वस्थता अजिबात नाही माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्या भेटीनंतर काँग्रेस पक्षामध्ये कोणतीही अस्वस्थता नाही महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांशी सुद्धा आम्ही संदर्भात बोललेलो आहोत आणि केंद्रातल्या प्रमुख काँग्रेस नेत्यांशी सुद्धा आम्ही संदर्भात कल्पना दिलेली आहे हे नक्की महाराष्ट्रात आम्ही काय करतो बघा देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं किंवा त्याच्या आधीच्या शिंदे सरकार कोणत्या घोषणांची अंमलबजावणी केली एवढं सांगा एक लाडकी बहीण म्हणजे मतं विकत घेण्याची योजना म्हणजे पगार देऊन पगारी मतदार आहेत ते मला कोणीतरी काल म्हणालं की अजूनही इतक्या इतक्या लाख किंवा कोटी लोक महिलांना पगार मिळतो सरकारचा म्हणजे हे पगारी मतदार आहे जसे पगारी नोकर असतात तर मी त्यांना विचारलं की ज्या बोगस महिला दाखवल्या गेल्या त्याच्यात त्यांचं काय झालं त्यांच्यावरती अद्याप कारवाई झालेली नाही त्यांचाही पगार सुरू आहे असा मला एका सरकारी पगार हा शब्द वापरला त्यांचाही पगार सुरू म्हणजे आता ही एक योजना सोडली ज्याच्यातून भ्रष्टाचार अनागोंदी तिजुरीची लूट आणि मतं मतविकत घेणं हे स्पष्ट दिसतंय ही योजना सोडली तर महाराष्ट्रात दुसरी कोणती योजना सुरू नाही अजित पवारांचा प्रश्न व्हायरल झाला होता असे किती अहवाल तुम्ही मागवणार किती काय एटीएस एसआयटी स्थापन करणार देवेंद्र फडणवीस यांनी अहवाल मागवण्याचा विक्रम केलाय तसा एसआयटी स्थापन करण्याचा विक्रम केलेला आहे सक्षम मुख्यमंत्री अवैधच होता आणि आता असं सुरू झाली की अजित पवार या सगळ्या धंद्यांना अभय देत आहेत आणि त्यावर आता एक शब्दही बोलायला तयार नाही अजित पवार असतील एकनाथ शिंदे असतील आणि स्वतः भाजपचं नेतृत्व असतील हे अवैध कृत्यातूनच सरकार जन्माला आलेलं आहे हे सरकार अनैतिक कृत्यातून जन्माला आलेलं सरकार त्याच्यामुळे त्यांच्यावर तुम्ही असे लहान सहान जे आरोप करताय ते मोठे एवढे पाच पाच हजार कोटीच्या जमिनींचे व्यवहार बेकायदेशीरपणे या सरकारने केले सिडकवतो ते काय तुम्ही मुरुम वगैरे लहान सहान गोष्टी त्यांचा अपमान करताय चला थँक्यू त्यातून काही निष्पन्न होणार नाही या राज्याचे सक्षम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे हैदराबाद गॅजेटनुसार लोकांच्या मनात तरी शंका आहेत ओबीसीच्या मनात शंका आहे त्याने एक जाहीर पत्रकार परिषद मराठवाड्यातच घ्यावी किंवा आंतरवेली सराटे गावात घ्यावी आणि लोकांच्या प्रश्नांना ठोक उत्तरं द्यावी ज्या शंका आहेत मग त्या पत्रकार परिषदेला छगन भुजबळजीला बोलवा एकनाथ शिंदेना बोलवा अजित पवारांना बोलवा जरांगे पाटील साहेबांना बोलवा ओबीसीच्या नेत्यांना आणि एकत्र एक जाहीर पत्रकार परिषद घेऊन तिथे तुम्ही एक जाहीरपणे लोकांच्या मनातल्या शंकांच्या आयुष्यात निरसन निरसन करा आणि तो विषय तिकडे संपवा थँक्यू